मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट हे यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज, सोबतच मान्सूनची डिटेलमध्ये अपडेटसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मान्सून सध्या परिस्थितीमध्ये कुठे कुठे पोहोचलेला आहे आणि याची पुढची परिस्थिती येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये काय असणार आहे, तर सविस्तर माहिती बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल I am डीच्या वेबसाईटवर तुम्हाला बघायला मिळत असेल या ठिकाणी महाराष्ट्राचा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरपासून दक्षिणेकडे पुण्याचा दक्षिणेकडचा परिसर, लातूर लातूर सांगली, पंढरपूर, सोलापूर, रत्नागिरी, कोल्हापूर हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये मान्सून हा सक्रिय झालेला आहे. अद्यापही उत्तरेकडच्या परिसरामध्ये जसा पाहावा तसा मान्सून या ठिकाणी सरकलेला नाही आहे आणि याचमुळे राज्याचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये या ठिकाणी पावसाचे संकेत आपल्याला काही जिल्ह्यांमध्ये बघायला मिळू शकतात. परंतु याचा जोर पहिल्या हप्त्यामध्ये म्हणजेच मान्सूनचा जो जोर आहे हा पहिल्या हप्त्यामध्ये जास्त राहणार नाही. यालाच असे आपण म्हणू शकतो की पावसाचा खंड आपल्याला पहिल्या हप्त्यामध्ये बघायला मिळू शकतो. जर आजचा अंदाज बघितला म्हणजेच दिनांक दोन जूनचा जर आपण अंदाज बघितला की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे, तर यामध्ये दोन जूनचे दोन जूनचे अपडेट या वेबसाईटवर तुम्हाला बघायला मिळत असेल. या ठिकाणी विदर्भाचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच अमरावती जिल्हा आहे, त्यानंतर वर्धा आहे, त्यानंतर यवतमाळचा जिल्हा, या परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. पावस पावसासह विजांच्या कडकडाटासोबत या ठिकाणी या परिसरात पावसाचा अंदाज असणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासोबत पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळत आहे. त्यानंतर बाकी जिल्हे म्हणजेच नाशिक आहे, त्यानंतर जळगाव आहे, संभाजीनगर, त्यानंतर जालना आहे, परभणी, त्यानंतर हिंगोली, नांदेड, बीड या दरम्यानचा जेवढा पण हा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासोबत हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला दोन जून म्हणजेच आजच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सोबतच या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच रत्नागिरी जिल्हा, त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा या भागात सुद्धा पावसाचा आपल्याला येलो अलर्ट बघायला मिळत आहे. या भागामध्ये विजांच्या गडगडाटासोबत पावसाचा हा इशारा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तीन जूनचा जर अपडेट तीन जूनची जर आपण अपडेट बघितली तर या ठिकाणी विदर्भामधील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये यवतमाळ जिल्हा आहे, त्यानंतर वर्धा आहे, त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. हा अंदाज तीन जून दरम्यानचा आहे. त्यानंतर हिंगोली, परभणी, नांदेड या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज विजांच्या गडगडाटासोबत आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच कोकण किनारपट्टीच्या दक्षिण भागामध्ये तीन जूनच्या दरम्यान विजांच्या गडगडाटासोबत हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज तीन जूनच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर चार जून चार जूनचा जर अंदाज बघितला म्हणजेच चार जून रोजी कोणकोणत्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज राहील, तर यामध्ये सर्वात आधी यवतमाळ, वर्धा, त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर हिंगोली, परभणी, नांदेड या दरम्यानच्या भागामध्ये विजांच्या गडगडाटासोबत हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळेल. त्यानंतर सिंधुदुर्ग परिसरामध्ये सुद्धा या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज विजांच्या गडगडाटासोबत राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाच जून दरम्यानचा जर अंदाज बघितला तर बहुतांश भागामध्ये मान्सून हा ॲक्टिव्ह झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये ठाणे आहे, नाशिक आहे, त्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, सोबतच बुलढाणा, अकोला, अमरावती, त्यानंतर वर्धा, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, परभणी या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विजांच्या गडगडाटासोबत दिनांक पाच जूनच्या दरम्यान बघायला मिळेल. तर राज्यातील जेवढे पण इतर जिल्हे आहेत या परिसरामध्ये म्हणजेच अहिल्यानगर, त्यानंतर परभणी आहे, नांदेड आहे, सोबतच लातूर आहे, त्यानंतर सोलापूर, पंढरपूर, बीड या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. सोबतच विजांचा प्रभाव या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. हा होता दिनांक दोन जून पासून ते पाच जून पर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाची परिस्थिती आपण थोडक्यात बघितलेली आहे. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो या महिन्याचा म्हणजेच जून दोन हजार पंचवीस महिन्याचा जर आपण संपूर्णतः ॲव्हरेज जर अंदाज जर बघितला तर या ठिकाणी I am डीच्या वेबसाईटवर तुम्ही हे बघू शकत असाल, नकाशाद्वारे तुम्हाला कळत असेल की राज्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरपासून उत्तरेकडे जालना, धुळे, त्यानंतर नंदुरबार या परिसरामध्ये आपल्याला मान्सून मोठ्या प्रमाणात सक्रिय बघायला मिळत आहे. तर जो पुणे, त्यानंतर अहिल्यानगरचा आसपासचा परिसर, जामखेड, बीड, त्यानंतर दक्षिणेकडे बारामती, दौंड या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा या ठिकाणी मान्सून हा बऱ्यापैकी सक्रिय राहील. परंतु काही परिसर जर आपण बघितला या भागामध्ये पाहिजे तेवढा पाऊस आपल्याला या महिन्यामध्ये बघायला मिळत नाही आहे. म्हणजेच जो पुण्याचा पश्चिमेकडचा भाग आहे, त्यानंतर बारामतीपासून पश्चिमेकडे सोलापूर आहे, सोबतच इंदी आहे, जत आहे, वैजापूर आहे, या परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचा जो जोर आहे हा कमी या महिन्यामध्ये बघायला मिळेल. सोबतच या ठिकाणी पंढरपूर, नांदेड, वाघला हा मराठवाड्याचा परिसर आहे, या भागामध्ये सुद्धा जास्त परिसरामध्ये मान्सून सक्रिय राहील. परंतु काही जिल्हे जर वगळले म्हणजेच नांदेड वाघल्याचा उत्तरेकडचा भाग, त्यानंतर चिखली, बुलढाणा, लातूर या दरम्यानच्या परिसरामध्ये आपल्याला मान्सून सक्रिय बघायला मिळत नाही किंवा जेवढा पाहिजे तेवढा पाऊस या भागामध्ये बघायला मिळत नाही आहे. सोबतच विदर्भामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये मान्सून सक्रिय आहे, परंतु काही जिल्हे जर वगळले तर या भागात सुद्धा मान्सून हा जसा पाहिजे तसा आपल्याला बघायला मिळत नाही आहे. तर ही होती संपूर्ण महिन्यातली मान्सूनची अपडेट. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा.